पावसाळ्यात चार पैसे जास्ती देऊन जरी जी गावातली जी गरीब लोक बाजारामध्ये टोपल्यांमध्ये ह्या भाज्या घेऊन येतात त्यांना चार पैसे जास्ती द्या, कुठेही त्यांच्याशी बार्गेनिंग करू नका आणि त्यांना जे परवडते तेवढ्या वेळाच्या बदल्यात त्यांना त्या भाजीचं मोल द्या आणि ही भाजी आपण खा, इतरांना द्या. नमस्कार. अजून pavsala सुरू आहे. पावसाळ्यातल्या ranbhajya अजूनही उगवतात. आमच्याकडे alu किंवा तेरं, आमच्याकडे जे म्हणतात त्याला तेरं म्हणतात, तर त्या तेऱ्याची पण भाजी करता येते, अळूची पण भाजी करता येते. अळूच्या ज्या देठ्या असतात म्हणजे जो खोडाचा भाग असतो त्या खोडाच्या भागाच्या सुद्धा देठ्यांची भाजी करता येते किंवा अळूच्या पानांच्या अळवड्या पण करता येतात किंवा खाली जी मुंडली असते त्याला अळकुड्या म्हणतात, त्याला अरबी असंही म्हणतात. तर ह्या अरबीची पण भाजी करता येते, अरबीची कटलेट करता येतात. अर्थात अरबी शिजवताना त्याच्यामध्ये कायम आमसूल म्हणजे कोकम किंवा चिंच किंवा लिंबू काहीतरी एक आंबट पदार्थ पिळला पाहिजे, नाहीतर त्याच्यातल्या कॅल्शियमच्या ज्या रॉड्स असतात त्याचा आपल्याला त्रास होऊ शकतो, घशाला खाज येऊ शकते, ज्याला आजच्या व्यावहारिक भाषेत ॲलर्जी येते असं म्हणतात. तर तसं काही नसतं, आपल्याला तो एखादा पदार्थ विशिष्ट पचत नाही म्हणून तो असात्म्यता आपल्याला दाखवतो. तर अळूची जी भाजी आहे ही अळूची भाजी आरोग्याला अत्यंत चांगली, हितकारक आहे, हिमोग्लोबिन वाढवणारी आहे. कमीत कमी पैशामध्ये कुठेही लागवड न करता, ह्या रानभाज्यांचं वैशिष्ट्य काय आहे, ह्याला लागवड करायला लागत नाही, आपोआप उगवून येतात. जशी ती श्रीधान्य आहेत, आयुर्वेदात ज्याला कुधान्य असं म्हटलेलं आहे, मिलेट्स आपोआप उगवतात आणि आपोआप उगवतात म्हणून त्याला कमी श्रम लागतात आणि कमी श्रमाला मोबदलाही कमी लागतो आणि त्यामुळे ती स्वस्त मिळू शकतात, जी एक्सपोर्ट होऊ शकतात. ranbhajya ज्या आहेत ह्या ranbhajya देखील आपण जाऊन फक्त आणायच्या, निसर्गानेच त्याला खतपाणी घालून वाढवलेलं असतं, हवेवर पोचलेलं असतं, जमिनीने त्याला आत्मन्न नरिशमेंट दिलेली असते, वेगळं काही करावं लागत नाही. त्यामुळे ह्या भाज्या ज्या आहेत त्याच्यामध्ये आणखीन आमच्याकडे एक टायकिळा नावाची भाजी मिळते, टायकिळा किंवा टायकुळू असं त्यालाही म्हणतात. तर ह्या ज्या टायकिळ्याला अशी छोटीशी गोल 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 पानं असतात, त्याला शेंगा लागतात, पिवळ्या रंगाची फुलं असतात, ह्या पानांची भाजी करतात, कोवळ्या कोवळ्या पानांची भाजी किंवा चटणी पण करतात, पचडी पण केली जाते. ह्याच्या ज्या शेंगा असतात, ह्यांच्या ज्या बिया असतात, ह्या बिया कर्म चर्मरोगावर अत्यंत चांगल्या सांगितलेल्या आहेत. म्हणजे ज्याला आपण नायटा म्हणतो किंवा खरूज म्हणतो, त्याच्यावर ह्या बियांचं तेल तयार करून किंवा बिया वाटून त्याची पावडर करंज तेल किंवा कडुनिंब तेलामध्ये खलून अशी वरनं जर लावली तर कृमींचा नाश होतो. रोज ह्याच्यातल्या ह्या बियांची पावडर करून कॉफी तयार करून ठेवली, कॉफी पूडसारखी, आणि ती कॉफी म्हणून जरी घेतली तरी त्याला कॉफीसारखाच वास येतो. त्यामुळे ह्या टायकिळ्याच्या बियांच्या पावडरची कॉफी किंवा चहासारखं कषाय तयार करून घेणं हा सुद्धा एक उत्तम पर्याय होऊ शकतो. एक पानी नावाची भाजी आमच्याकडे मिळते, एकच पान असतं, गवताची पात असते तशी, आणि त्या पानांची भाजी करतात. फणसाच्या बिया ज्याला आठळ्या असं म्हणतात, ह्या आठळ्यांची पण भाजी केली जाते. सध्या शेवग्याला चांगला पाला आलेला आहे. शेवग्याचा जो पाला आहे, शेवगा म्हणजे शोभांजन, शेगुल ज्याला म्हणतात, ड्रमस्टिक, लांब कांड्या असतात, त्या शेंगा असतात, हाडांच्या वाढीसाठी अत्यंत मजबूत, हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी पानं मजबूत, कोठा साफ राहण्यासाठी पानं मजबूत. यांची भाजी लिव्हरवर चांगलं काम करते, संडास लघवीला साफ करते. परंतु ही भाजी उष्ण आहे एवढं लक्षात ठेवायचं. जसे कुळीथ उष्ण आहे स्वभावता, तशी ही भाजी देखील स्वभावाने उष्ण स्वरूपाची सांगितलेली आहे. त्यामुळे मग त्याच्यात थोडीशी चणा डाळ असं घालून त्याला थोडंसं भरपूर तेल घालून जर खाल्ली तर ती पचायला थोडीशी हलकी व्हायला मदत होते. त्यामुळे ह्या सगळ्या भाज्या ज्या आहेत, ranbhajya ज्या आपण म्हणतो, याला उगवण्यासाठी कोणतंही केमिकल वापरलेलं जात नाही. अशा भाज्या जर वापरल्या तर त्या आपल्यालाही आरोग्यालाही पोषक असतात. ह्या सगळ्या भाज्या गट्स क्लिनिंग म्हणजे आतडी साफ ठेवणं यासाठी मदत करत असतात. विकतच्या पालेभाज्या आणण्यापेक्षा निसर्गाने दिलेला जो पाला आहे या पाल्यांचा युक्तीने जर वापर केला, भरपूर तेल जर वापरलं तर ह्या पालेभाज्यांचा कोणताही त्रास नाही, त्यांचा फायदाच होईल. पावसाळ्यात चार पैसे जास्ती देऊन जरी जी गावातली जी गरीब लोक बाजारामध्ये टोपल्यांमध्ये ह्या भाज्या घेऊन येतात त्यांना चार पैसे जास्ती द्या, कुठेही त्यांच्याशी बार्गेनिंग करू नका आणि त्यांना जे परवडते तेवढ्या वेळाच्या बदल्यात त्यांना त्या भाजीचं मोल द्या आणि ही भाजी आपण खा, इतरांना द्या, सर्वांना सुखी करा अशी प्रार्थना करून जर खाल्लं तर निश्चितपणे चांगलं आरोग्य प्राप्त होतं. धन्यवाद.